नमस्कार, स्वागत आहे आपलं V B P न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिड्डे हे स्वतः आहेत. तर अ, अध्यक्ष आपली नुक अ, काहीच महिन्यापूर्वी आपली अ, मोडनिंब गाव तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली होती आणि अ, त्या निवडीसंदर्भातच शिवाजीराजे सुर्वे असतील, अ, त्यांनी याविरुद्ध अपील करत अ, ही निवड अ, कशी बेकायदेशीररित्या झाली, चारित्र्य प्रमाणपत्राचा विषय असेल, अ, तो विषय लावून धरत आपली जी निवड आहे ती अ, बेकायदेशीर अ, ठरवण्यात ते यशस्वी झालेले आहेत. आपल्याला पंचायत समितीचे बी डी ओ असतील यांनी अ, पदमुक्त केलेला आहे. तर अ, यापुढील आपली भूमिका काय असणार आहे नेमकी?
नमस्कार. प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की महात्मा गांधी तंटामुक्त समितीची निवडणूक प्रक्रिया ही ग्रामपंचायतीमध्ये लोकशाही पद्धतीने झाली. त्या ग्रामसभेला सुमारे हजार लोक उपस्थित होते. परंतु त्यावेळेस सगळ्या गोंधळानंतर ज्यावेळेस मतदान प्रक्रिया राबवण्यात आली त्यावेळेस चारशे नव्याण्णव लोकांनी मतदान केलं. त्याच्यामध्ये दोनशे सहा मतं मला मिळाली, एकशे शहाऐंशी मतं शिवाजी सुर्वेंना मिळाली, सात मतं बाद झाले. मी तीस मताच्या फरकाने निवडून आलो. पहिला मुद्दा, जसं ग्रामपंचायत सदस्याच्या निवडणुकी असतील किंवा इतर निवडणुकींना तुमचा क्रायटेरिया ठरलेला असतो, उमेदवारी अर्ज दाखल करायचा असतो, असा कुठलाही क्रायटेरिया तंटामुक्त समितीला आजपर्यंत मला आठवत नाही की कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये झाला. सरपंचाने फक्त तंटामुक्त अध्यक्ष यांना यांना जाहीर केली अशी प्रक्रिया आजपर्यंत पार पडलेली आहे. परंतु काही विघ्नसंतुष्ट लोक आहेत की ज्यांना समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करू द्यायचं नाही, अशा लोकांनी त्या ठिकाणी अनेक अडचणी आणल्या. आणल्या अडचणीला मार्ग दिला. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया झाली, निवडणूक प्रक्रिया निवडून आलो. लोकशाहीमध्ये जर मतदाराच्या स्वरूपातनं निवडणूक झाली असेल आणि निवडून आले असतील तर त्यांनी थांबणं गरजेचं होतं. परंतु त्यांनी बी डी ओ गट विकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला. त्याच्यामध्ये स्पष्ट मी आत्मदहन करतो किंवा मी अमरण उपोषण करतो, ही प्रक्रिया रद्द करा, अशा पद्धतीचं त्यांनी निवेदन दिलं. प्रथमतः मी गट विकास अधिकाऱ्यांनीच त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. आत्मदहन करायचा परवानगी कोणाला नाही. परंतु त्या गट विकास अधिकाऱ्यावर वेळोवेळी दबाव आणून वेळोवेळी दबाव आणून त्यांनी त्यांच्याकडून एक अशा पद्धतीचं पत्र केलं. तुम्ही आता मला म्हणला की रद्द झाले, रद्द वगैरे झालेले नाही. गट विकास अधिकाऱ्यांनी पत्र पाठवलेलं आहे ग्रामपंचायतला की यांचा असा असा अर्ज आहे, त्या अर्जामध्ये यांचं म्हणणं असं आहे की चारित्र्याचं प्रमाणपत्र हे व्हॅलिड नसल्यामुळं यांची प्रक्रिया रद्द करा. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीला पत्र दिले की आपण आपल्या स्तरावर ग्रामसभेत ग्रामपंचायतीच्या मिटिंगमध्ये निर्णय घेऊन पुढील प्रक्रियेची कार्यवाही करावी. तसेच त्याच्यामध्ये त्यांनी मलासुद्धा दिलं आहे की जर हा निर्णय मान्य नसेल तर आपण अपिलात जाऊ शकता. त्या अनुषंगानं मी माझ्या चारित्र्य व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्राची अपील ही दिनांक तेवीसला केली होती. टोकनवर निवडणूक माझी झाली. त्यानंतर सव्वीसला चारित्र्याचं प्रमाणपत्र आलं, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे I P C code. आता मी विविध आंदोलन केलेले आहेत. मी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलेलं आहे, मी समाजासाठी आंदोलन केलेलं आहे, मी टोल नाक्यासाठी आंदोलन केलेलं आहे, मी एम एस सी बीसाठी आंदोलन केलेलं आहे, गाव बंद केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या विविध केसेस माझ्यावरती आहेत. त्या मध्यंतरीच्या काळामध्ये शासकीय कर्मचाऱ्याचा अडथळा आणला म्हणून तीनशे त्रेपन्नसारखे केसेस माझ्यावर आहेत. ह्याचा अर्थ मी गुन्हेगार नाही. गुन्हेगार हा या देशामध्ये घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला आहे हा फक्त न्यायालयाला दिलेला आहे. आणि ज्या वेळेस कोर्ट कचेरी चालू असते, ज्यावेळेस कोर्ट कचेरीमध्ये न्यायालय ज्यावेळेस दोषी ठरवतं त्यावेळेस तो गुन्हेगार असतो. दोषी कुणाला म्हणतात हे शिवाजी सुर्वेंना अगोदर कळू द्या आणि शासकीय अधिकाऱ्यांना बी कळू द्या. ज्याला दोषी ठरवायचा अधिकार फक्त न्यायालयाला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आधार घेऊन मी सी ओ मॅडम यांच्याकडे अपील केलेला आहे आणि त्या अपिलाच्या अनुषंगाने ह्यांनी जे माझं चारित्र्य हरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, निश्चितपणानं पाचशे पाचशे दोन या कायद्याच्या अनुषंगाने मी त्यांच्यावर माझ्या अब्रू नुकसानकीचा दावा दाखल करणार आहे. तसेच मी त्यांच्यावर ह्या निर्णयाच्या अपिलात गेलेलो असल्यामुळं ग्रामपंचायत हा कुठलाही निर्णय आता घेऊ शकत नाही. त्यामुळं तंटामुक्त अध्यक्ष मीच आहे आणि कंटिन्यू मीच राहणार आहे. ह्याच्यात काय मोठेपणा नाही, परंतु कुठलाही माणसाने विजय पराजय सहन करणं गरजेचं आहे. शिवाजी सुर्वेंना हा पराजय झोंबला आहे, परंतु मी आपल्या माध्यमातून त्यांना एकच सांगतो की तुम्ही गावाची चांगलं कामं करा, तुम्ही गावातल्या विकास कामाला आडवं येऊ नका, गावामध्ये विनाकारण वाद पसरवू नका. मी आत्ता पदाचा राजीनामा देऊन तुम्हाला परत मिटिंग घेऊन बिनविरोध करायला तयार आहे. फक्त गावाच्या विकासासाठी आपण एकत्र येऊयात आणि चांगलं काम करूयात. माझ्याकडे जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जिल्हाध्यक्षपद आहे. मी अकरा विविध संस्थेवर काम करतो. माझं स्वतःचं हॉस्पिटल आहे, स्वतःची कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, स्वतःचं इंग्लिश मिडियम आहे, मी सिक्युरिटी एजन्सी चालवतो आहे. मी एवढी पदं बघत असताना फक्त मला गावातल्या रंजल्या गांजलेल्या अडचणीच्या लोकांना मदत करायची आहे म्हणून ह्या पदासाठी इंटरेस्ट घेतला. वास्तविक मला कुठला इंटरेस्ट नाही. तुमच्या माध्यमातून मी अजून शिवाजी सुर्वेला विनंती करतो की बाबा भगवंताला, यताळ साहेबाला माझं साकडं आहे, ह्या माणसाला चांगली बुद्धी घाल आणि गावामध्ये जे चाललेला चांगलं कारभार आहे हा डिवचा डिवचीचा प्रकार त्यांनी बंद करावा, एवढीच मी त्यांना विनंती करतो. आणि तंटामुक्तचा अध्यक्ष मी आहे आणि मीच राहणार, एवढंच मी आपल्या माध्यमातून देतो. आणि दुसरं बी आव्हान करतो, जर त्यांना अजून बी निवडणूक प्रक्रिया घ्यायची इच्छा असेल तर अजून बी तालुक्यात फडात उतरायला आपण तयार आहे. कोणाच्यात किती दम आहे ते आपण निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून द्यायची माहिती तयार आहे.
धन्यवाद अध्यक्ष. तर हे होते आपल्यासोबत मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिड्डे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मी या प्रक्रियेविरोधात सी ओ मॅडमकडे अपील केलेला आहे आणि लवकरच त्याचा निर्णय लागणार आहे. व्ही बी पी न्यूजसाठी विजयकुमार.